गुरुवार म्हटलं की आपल्या गुरूंचा, आपल्या स्वामींचा वार असतो. कोणी गुरुवारच्या दिवशी दत्त महाराजांची सेवा करतं तर कोणी स्वामी समर्थ महाराजांची सेवा करतं, कोणी गजानन महाराजांची सेवा करतं तर कोणी साईबाबांची सेवा करत असतं. पण या सेवेसोबतच गुरुवारी काही उपाय, काही सेवा आपण केल्या तर आपल्या आयुष्यामध्ये त्याचे खूप चमत्कारिक अनुभव आपल्याला पाहायला मिळतात. तर ते कोणते आणि कोणते उपाय आणि सेवा आहेत हेच आज आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही व्हिडिओवरती, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. हॅलो, मी Priyanka, welcome back to Priyanka's all content. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. गुरुवारी आपण काय करत असतो, आपल्या सर्वांची घाई असते स्वामी मठामध्ये जाणं, केंद्रामध्ये जाणं, दर्शन घेणं, तिथल्या सेवेमध्ये सहभागी होणं, आरती वगैरे या गोष्टी आपण तिथे जाऊन करत असतो. त्याचबरोबर आपण आपली नित्य देवपूजा करत असतो, स्वामींचा अभिषेक असेल, स्वामींच्या गुरुवारच्या सेवा आपण घरी करत असतो. आता उंबरा लेपन जर आपण करायचं म्हटलं तर उंबरा लेपन आपल्याला हे दररोज करणं शक्य होत नाही, पण गुरुवारी आपण आवर्जून उंबरा लेपन करत असतो. उंबरा लेपन कसं करावं हे तर तुम्हाला माहितीच आहे, पण थोडक्यात सांगते की आपल्याला थोडीशी हळद घ्यायची आहे, त्याच्यामध्ये जर तुमच्याकडे अष्टगंध असेल तर तो थोडासा टाकायचा आहे आणि थोडं गोमूत्र त्याच्यामध्ये टाकायचं आहे, किंवा मग तुम्ही त्याच्यामध्ये शुद्ध पाणी टाकू शकता, गंगाजल टाकू शकता, गुलाब पाणी टाकू शकता, जे तुमच्याकडे अवेलेबल आहे ना ते टाका. बघा, आधीच्या काही लोकं शेणाने घरं सारवायचे, दरवाजे सारवायचे आणि ही जी गाई आहे, गाईमध्ये तेहतीस कोटी देवी देवतांचा समावेश असतो. गाईपासून आपल्याला सगळ्या छान छान वस्तू, शुभ वस्तू मिळतात, जसं की शेण असेल, गोमूत्र असेल, दूध असेल. तर त्याप्रमाणे तुम्ही काय करू शकता, तर गाईचं गोमूत्र जे आहे त्या गोमूत्र हळदीमध्ये टाकून उंबरा स्वच्छ पुसून तुम्हाला लेपन करायचं आहे, छानपैकी रांगोळी काढायची आहे, हळद कुंकू अक्षता फूल वाहून धूपदीप अगरबत्ती ओवाळून तुम्हाला उंबऱ्याची पूजा करायची आहे. नाही तुम्हाला जास्त शक्य होत, दर गुरुवारी तुम्ही ही सेवा नक्की करा. सकाळी नऊच्या आधी उंबरा लेपन तुम्ही नक्की करून घ्या. गुरुवारी तरी आपण ही सेवा केलीच पाहिजे. उंबरा लेपन केल्याने काय होतं तर घरामध्ये जी नकारात्मक शक्ती आहे ती बाहेर निघून जाते. नकारात्मक शक्ती आपल्या घरामध्ये संचारही करू शकत नाही. माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते, तिचा वास आपल्या घरामध्ये कायम राहतो आणि ज्या घरावरती माता लक्ष्मीची कृपा असते तिथे कधीच कुठल्याच गोष्टीची कमतरता भासत नाही. तुम्ही अनुभव घेऊन पहा. त्यामुळे माता लक्ष्मीच्या स्वागतासाठी आपल्या गुरूंचा दिवस असतो, त्यामुळे गुरुवारी उंबरा लेपन तुम्ही नक्की करा. आता लक्ष्मी प्राप्तीसाठी एक उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. ज्यांना बघा पैशाची सतत आर्थिक चणचण भासत असते, पैशाचे स्रोत मिळत नाहीये, पैसे येत आहेत पण सेव्हिंग होत नाहीये, किंवा असे जे काही पैशाचे रिलेटेड तुमचे जे प्रॉब्लेम आहेत, तुम्हाला दर गुरुवारी तुळशी मातेला चमचाभर का होईना पण कच्चं दूध अर्पण करायचं आहे. कच्चं दूध म्हणजे असं दूध की जे तापवलेलं दूध नाही. आता तुम्ही म्हणाल की तापवलेलं दूध आहे ते थंड, असं नाही, तर जे दूध तापवलेलं नसतं ते दूध तुम्हाला तुळशी मातेला दर गुरुवारी अर्पण करायचं आहे. तुळशी माता ही विष्णुप्रिय आहे, त्यामुळे तुम्हाला काय करायचं आहे, दर गुरुवारी तिथे कच्चं दूध थोडंसं का होईना एक चमचाभर दूध तुम्ही तुळशी मातेला अर्पण करा, मनोभावे पूजा करा. यामुळे भगवान श्री हरिविष्णू आणि तुळशी माता, माता लक्ष्मी यांची कृपा तुमच्यावर होते आणि आर्थिक चणचण तुम्हाला कधीच भासत नाही. हा नियमच तुम्ही दर गुरुवारचा लावून घ्या. दूध कुठलंही असेल तरी चालेल, म्हशीचं असेल गाईचं असेल, तसं तर गाईचं दूध चांगलं असेल, म्हणजे गाईचं दूध पवित्र मानलं जातं, पण ठीक आहे, नसेलच तर तुम्ही म्हशीचंही दूध अर्पण करू शकता. बघा, बरेचसे जण गुरुवारच्या दिवशी केळीच्या झाडाची पण खूप आवर्जून पूजा करतात. केळीच्या झाडामध्ये भगवान श्री हरी विष्णू साक्षात वास करतात असं म्हटलं जातं. तर तुमच्याही घराच्या आजूबाजूला कुठे केळीचं झाड असेल तर तुम्ही तिथे जाऊन आसन घेऊन बसा, तिथे एखादा तुपाचा दिवा प्रज्वलित करा. नाही तुम्हाला तुपाचा दिवा शक्य, कुठलं तेल तुम्ही वापरत असाल त्या तेलाचा दिवा प्रज्वलित करा, फक्त त्याची वात दक्षिणेकडे येणार नाही याची काळजी घ्या. पाणी अर्पण करा, हळद कुंकू अर्पण करा, अक्षता अर्पण करा, फूल अर्पण करा, धूपदीप अगरबत्ती ओवाळा. तिथे बसून तुम्ही सेवा करू शकता. तिथे तुम्ही प्रदक्षिणा घाला, तिथे विष्णू सहस्त्रनामचं तुम्ही पठण करा. बघा, विष्णू सहस्त्रनाम ज्या घरामध्ये दररोज विष्णू सहस्त्रनाम पठण केलं जातं, श्रवण केलं जातं ना, तिथे बघा भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मी यांची कृपा तर होतेच होते. त्यामुळे आपल्या आयुष्यात कुठल्याच गोष्टीची कमतरता भासत नाही. आणि विष्णू सहस्त्रनाम दररोज पठण केलं तर तुम्हाला कितीही प्रखर पितृदोष असू द्या, तो कमी व्हायला मदत होते. तुम्ही तुमच्या दिवसाची सुरुवातच असं करा की ठीक आहे, तुम्हाला नाही ना पठण करणं शक्य होत, तुम्ही यूट्यूबला लावून द्या, विष्णू सहस्त्रनाम लावा, तारक मंत्र लावा, पण फक्त लावायचं म्हणून लावायचं नाही, तर तुम्ही मनापासून ते श्रवणही करा. बघा त्याचे तुम्हाला खूप छान अनुभव येतील. आता गुरुवार म्हटलं की आपल्या गुरूंची सेवा आली, दत्त महाराजांची असेल, स्वामी समर्थ महाराजांची असेल, सुरुवातही तेव्हाच होते आणि शेवटही गुरूंच्या सेवेनेच होत असतो. बघा, ज्यांचा गुरु कमजोर असतो, बघा बऱ्याचशा जणांना काय होतं की सोनं केलं की मोडलं, केलं की मोडलं, किंवा सोनं केलेलं आहे ते गहाण ठेवणं, अशा गोष्टी जिथे होतात ना तिथे सुद्धा गुरु कमजोर असतो. तर बघा, गुरु कमजोर असतो मान्य, पण तुम्ही जर गुरूंची सेवा करत असाल ना तर गुरूंचं एक संरक्षण कवच तुमच्या भोवती असतं. त्यामुळे जो व्यक्ती गुरूंची मनापासून सेवा करतो ना त्याच्या आयुष्यावरती गुरूंचा जो प्रभाव असतो तो खूप छान असतो. तुम्ही जर मनापासून श्रद्धेने गुरूंची सेवा करत असाल ना तर तुम्हाला राहू दोष असो, केतू दोष असो, शनी दोष असो, तोही कमी होतो. तुम्हाला दर गुरुवारी स्वामी मठामध्ये, केंद्रामध्ये किंवा दत्त महाराजांच्या मंदिरामध्ये आवर्जून जायचं आहे. तिथे जात असताना पिवळ्या कलरची वस्त्र तुम्ही धारण करा, यामुळे आपला जो गुरुग्रह आहे तो मजबूत होतो. तुम्ही गुरुवारी मंदिरात जाल, मठात जाल, केंद्रात जाल, केळी घेऊन जा. दान करण्याला विशेष महत्त्व आहे. तुम्ही एखाद्या गरजू व्यक्तीला वडापाव खायला द्या, एखादी मिठाई खायला द्या, तिथेच तुम्ही थांबा तो खान खाईपर्यंत. बघा, पैशाचं दान करण्यापेक्षा एखाद्याच्या मुखामध्ये जर आपण काहीतरी त्याला खायला दिले आणि ते त्याने खाल्लं ना तर त्याचा आत्मा तृप्त होतो आणि नकळत का होईना त्याचा आशीर्वाद आपल्याला मिळत असतो. त्यामुळे गुरुवारच्या दिवशी तुम्हाला जसं शक्य होईल ना तसं दान करा. अगदी दहा रुपयाचा वडापाव तुम्ही द्या किंवा फक्त अर्धा डझन केळी न्या, ती मंदिरामध्ये दान करा, यालाही विशेष महत्त्व आहे. आपला जर गुरु खराब असेल ना, कमजोर असेल ना, तर आपण आपल्या आयुष्यामध्ये काय चाललंय ना हे आपल्याला कळत नाही. खूप संकटांचा सामना आपल्याला करावा लागतो. माणूस स्वतः काय वागतो हे त्याचं त्यालाच कळत नसतं. त्यामुळे गुरु मजबूत ठेवण्यासाठी तुम्ही हे छोटे छोटे उपाय नक्की करा. तुम्ही दर गुरुवारी केंद्रामध्ये जा, मठामध्ये जा, महाराजांच्या मंदिरात जा, आरतीमध्ये सहभागी व्हा. बघा तिथली जी सकारात्मकता असते ना त्यामुळे आपल्या मनात येणारे जे वाईट विचार आहेत ते दूर होतात, संकट दूर होतात, नकारात्मकता निघून जाते, आपल्या इच्छापूर्ती होत असते. त्याचप्रमाणे तुम्ही दर गुरुवारी का होईना, आपण आता नित्यसेवा तर करतो, तर तीन स्वामी चरित्र सारामृतचे अध्याय असेल, अकरामाई जप असेल, अकरामाई श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप, अकरा वेळा तारक मंत्र ही सेवा केली पाहिजे हो. पण ठीक आहे, तर आपण संसारिक माणसं म्हटलं की अकरा माई जप आपल्याकडून होत नाही, अगदी माझ्याकडूनही होत नाही. पण महाराजांच्या समोर बसून श्रद्धेने तुम्ही एक माळ करा, पण ती मनापासून करा. बाकी इतर तुम्ही कामात असाल, जॉब करत असाल, घरामध्ये किचनमध्ये काम करत असाल, शेतामध्ये काम करत असाल, जे काही तुम्ही काम करत असाल ना, नामस्मरण चालू ठेवा. श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ याने सुद्धा खूप छान अनुभव येतो. महा महाराज बघा कधीच मासिक धर्म, विटा, ओवळ सोवळ या गोष्टी कधीच पाळत नसायच्या. आता कधी आपलं काय होतं की आपण मासिक पाळी आल्यावरती सेपरेट तर बसतो, मासिक पाळी असेल आपण देवांपाशी जात नाही. तुम्ही मानस पूजा करा. मासिक पाळी आहे, सुतक आहे, विटाळ आहे, समोर आपले दे स्वामी आहेत, आपल्या मनात स्वामी आहेत, कशाला आपल्याला समोर स्वामींच्या बसावं लागतंय? आपल्या समोर स्वामी आहेत, मनात स्वामी आहेत, तुम्ही नामस्मरण चालू ठेवा, ते स्वामींपर्यंत पोहोचतं म्हणजे पोहोचतं. कारण मानस पूजे इतकी प्रभावी सेवा कुठलीच नाही. आपल्या मनामध्ये जर महाराज असतील ना तर आपली सेवा कुठेही केली तरी ती महाराजांपर्यंत पोहोचत असते. दुसरी गोष्ट, महाराजांची फक्त करायची म्हणून सेवा करू नका. जेवढ्या जास्त सेवा तुमच्याकडून शक्य होतील ना तेवढ्या करा. जेव्हा आपले कर्माचे भोग आहेत ना ते आपण भोगत असतो ना तेव्हा या सेवांचा प्रभाव त्याच्यावरती पडतो आणि ते भोग भोगायला आपल्याला सहज सोप्यारित्या जातात. म्हणजे त्या भोगाची झळ झल झळ पण आपल्याला बसत नाही आणि भोग कमी व्हायला, पटपट कमी व्हायला मदत होत असते. दुसरी गोष्ट, महाराजांची सेवा करायला कसल्या प्रकारचे घाबरण्याची भीती नाही आहे. जे महाराजांच्या सेवेत येतो त्याला पहिल्यांदा तर काहीच माहिती नसतं, पण जसं जसं आपण सेवा करायला जातो, सेवा करत जातो, तसं तसं आपल्याला कळतं की कशी सेवा करायची आहे किंवा काय कोणत्या पद्धतीने सेवा करायची, काय सेवा करायच्यात. हे जेव्हा जेव्हा आपण त्या सेवेमध्ये सुरुवात करतो तेव्हा आपण त्या सेवेमध्ये परिपक्व होत जातो. परिपक्व हा मुळातच कोणी नसतो. जेव्हा सेवेत येतो, सेवा करायला सुरुवात करतो, तेव्हा हळूहळू तो सेवा शिकत असतो.
त्यामुळे सोवळं ओवळं शास्त्रशुद्ध पद्धती या सगळ्या गोष्टींच्या पलीकडे महाराज आहेत. तुम्ही फक्त मनापासून सेवा करायला सुरुवात करा. परफेक्ट कोणीच नसतं. सेवेत आल्यावरतीच सगळे परफेक्ट बनतात. सेवेचं आपल्याला सगळ्यांना माहिती होतं. तुम्ही जेवढी जास्त सेवा कराल ना तेवढं स्वामी आपले जे कर्म असतील ना ते जर खूप वाईट असतील ना तर त्याचा त्रास आपल्याला होतो. बरं आपण आपण म्हणतो की मी इतकी सेवा करूनही मला त्रास होतो, कारण आपली कर्मच तेवढी वाईट असतात. ती जो जोपर्यंत आपण भोगत नाही तोपर्यंत आपल्याला ते संकटांचा सामना हा करावाच लागतो, पण त्याची झळ बसत नाही महाराजांमुळे. पण तुम्ही डगमगून जाऊ नका. आपण लगेचच डगमगतो आणि स्वामींना सोडून देतो, स्वामी सेवा करायचं सोडून देतो, पण इथेच आपली चूक होते, कारण तिथे महाराजांची आपल्या लीला चालू होत असतात. महाराज आपली परीक्षा पाहत असतात, ह्याचा किती संयम आहे, किती श्रद्धेने हा सेवा करू शकतो, किती विश्वास तो माझ्यावरती ठेवतोय. तर तुम्ही डगमगून जाऊ नका. जी संकटं येत आहेत त्याचा सामना करा. महाराजांच्या कृपेने तुम्हाला त्याची झळही बसणार नाहीये. आणि जेव्हा तुमचे कर्माचे भोग भोगून होतील तेव्हा महाराज तुम्हाला इतकं देतील की ते घेण्यासाठी ओंजळही अपुरी पडेल असं म्हणतात ना, त्या पद्धतीने तुमचं होईल. नाही काही शक्य होत ना, दररोज एक स्वामी चरित्र सारामृतमधील अध्याय वाचत जा, अकरा माळी जप करत जा, अकरा वेळा तारक मंत्र म्हणत जा किंवा एक माळ जप, एकदा तारक मंत्र ह्या सेवा करत जा. चालता बोलता उठता कामात असताना श्री स्वामी समर्थ नामस्मरण चालू ठेवा. तुम्ही जसे आहात तशा गुणांसहित स्वामी तुम्हाला स्वीकारत असतात. त्यामुळे तुम्हाला सेवेमध्ये अगदी परिपक्व बनवाय बनायचं आहे. तुम्ही साध्या सोप्या पद्धतीने सेवा करा, पण श्रद्धेने करा, स्वामी नक्की प्रसन्न होतात. आणि स्वामी सेवेमध्ये आल्यानंतर आपल्याला खूप त्रास होतो, कारण आपले कर्म वाईट असतात. त्यामुळे डगमगून न जाता सेवा करत राहायचं आहे. महाराजांची इच्छा असल्याशिवाय कोणी महाराजांच्या सेवेत जात नाही. त्यामुळे महाराजांनी आपल्याला स्वीकारलेलं असतं. मग आपल्याला त्रास एवढा होतो कारण आपल्यातले जे वाईट गुण आहेत, वाईट शक्ती आहे, वाईट विचार आहेत, ते सगळे हळूहळू बाहेर निघायला सुरुवात होते आणि आपल्याला एक चांगला माणूस घडवण्याचं काम स्वामी करत असतात. त्यामुळे जो त्रास होतो तो आपल्याला थोडा का होईना सहन करावाच लागतो. संकटं वाढली की आपल्या सेवा वाढतात. काहींचं असं असतं की सेवा वाढल्या, संकटं वाढली की सेवा सोडून देतात, पण इथे आपली चूक असते. महाराज आपली परीक्षा बघतात, पण जेवढ्या जास्त आपण सेवा करू, जेवढ्या आपण विश्वासाने न डगमगता महाराजांवर विश्वास ठेवू ना, तेवढा आपण महाराजांच्या जवळ जात असतो. महाराजांच्या सेवेत आलाय आणि कोणी वाया गेलाय असं एकही उदाहरण कधीच झालेलं नाहीये. किंवा तुमच्याकडे जरी असं असेल ना तरी मला सांगा, पण मी तरी अजून कधीच ऐकलं नाही की महाराजांची सेवा करतोय आणि तो वाया गेलाय. महाराजांच्या सेवेतून कधीच कोणीच वाया जात नाही. उलट जेवढी सेवा आपण करतो तेवढंच फळ आपल्याला मिळत असतं. भले तुमच्याकडे पैसे नाहीयेत, भले तुम्हाला राहायला घर नाहीये, भले तुम्हाला खायला अन्न नाहीये, खूप कष्ट आहेत, पण पण आपण सुखात आहोत ना, हेच महाराजांची कृपा आहे आणि हीच महाराजांची शक्ती आहे. महाराजांची सेवा करून, पारायण करून आपल्याला जो आनंद मिळतो हीच महाराजांची खरी कृपा आहे. महाराजांची आपल्यावरती असणारा आशीर्वाद आहे. या सेवा दर गुरुवारी तुम्ही करा. महाराजांच्या भेटीला जात जा, कारण महाराजांना सुद्धा आपल्या भक्ताला भेटण्याची ओढ लागलेली असते आणि जेवढे दरवाजे आपल्याला महाराजांच्या तिथे जाऊन झिजवावे लागतात तेव्हाच महाराज आपल्या दारामध्ये येत असतात. आपल्याला महाराजांच्या मंदिरामध्ये, मठामध्ये, केंद्रामध्ये जाऊन तिथे दरवाजे झिजावे लागतात तेव्हाच महाराज आपल्या घरी येत असतात. महाराजांच्या मंदिरात जा, केंद्रात जा, मठामध्ये जा, फक्त तिथे जाऊन मुजरा करा, नमस्कार करा. जे काही तुम्ही मला दिले त्याबद्दल धन्यवाद म्हणायला शिका. तुम्ही महाराजांकडे एखादी गोष्ट मागितली पण ती गोष्ट जेव्हा तुम्ही मागता, सेवा करायला सुरुवात होता, तुम्हाला ती गोष्ट मिळत नाही, कारण तुमच्यासाठी काय योग्य आहे हे महाराजांना माहिती. तुम्ही जे मागताय त्याच्यापेक्षा तुमच्यासाठी जे बेस्ट आहे तेच महाराज तुम्हाला देत असतात आणि याचा अनुभव तुम्ही सर्वांनी घेतलाच असेल. तर गुरुवारच्या दिवशी तुम्ही सगळ्यांनी या सेवा नक्की करा आणि तुमच्या आयुष्यामध्ये काय त्याचे सकारात्मक बदल होतात ते मला नक्की शेअर करा. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी अर्पण करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. Shri Swami Samarth. Bless you all.